पिता विश्वनाथ दत्त देखील दानधर्म जास्त करायचे, म्हणून नरेंद्र सुद्धा त्याच्या दारी आलेल्या कोणत्याही याचकाला रिकाम्या हाती पाठवत नव्हता. वस्तू महाग आहे का स्वस्त हे गणित तो घालत बसत नव्हता. फक्त समोरच्याची गरज ओळखून ते देत जाणे त्याला सुचत होते. एखाद्याच्या अंगावर कपडे नसतील तर त्याला वस्त्र देणे, एखादा भुकेला असेल तर त्याला अन्न देणे, इतरांना मदत करणे तो त्याचं कर्तव्यच समजायचा. एकदा त्याच्या या वृत्तीला कंटाळून त्याच्या आईने त्याला वरच्या खोलीत कोंडले होते. नरेंद्रने खोलीच्या खिडकीतून पाहिले तेव्हा त्याला एका याचकाची हाक ऐकू आली. तोच नरेंद्रच्या लक्षात आले की त्याच्या अंगावर पुरेसे कपडे नाहीत. त्याने मागचा पुढचा विचार न करता पलंगावर असलेले वडिलांचे मखमली शाल देऊ केले. मित्रांनो, अजून एक दुसरी कथा आहे, ती नरेंद्रच्या एकाग्रतेविषयी. असंच एकदा नरेंद्र खोलीत ध्यान करत होता. आजूबाजूला त्याचे मित्र खेळात मग्न होते. अचानक तेथे एक साप आला. त्याला पाहून स्वतःचा बचाव करण्यासाठी सगळे सैरावैरा इकडे तिकडे पळू लागले आणि नरेंद्रला सुद्धा ध्यान सोडण्यास सांगू लागले. पण तो ध्यानमग्न स्थितीत होता. इतक्या सगळ्या गोंधळानेही त्याची एकाग्रता किंचित भंग झाली नाही. त्याने ती भंग होऊ दिली नाही. मुलांच्या आवाजाने त्याची आई तेथे आली. पाहते तर काय, मुलगा ध्यानात बसलेला आहे आणि साप त्याच्या जवळून तिथून निघून जात आहे. काही क्षणासाठी ती स्तब्ध झाली, पण नंतर तिला नरेंद्रच्या एकाग्रतेचं कौतुक वाटलं. हा मुलगा इतरांपेक्षा वेगळा आहे, याचे अंगी वीर गुण आहे, याचा प्रत्यय त्या दिवशी आला. एकदा नरेंद्र रस्त्यावरून जाताना एका बाईचा आवाज अचानक त्याच्या कानी पडला. ती ज्या घोडागाडीत बसली होती त्या गाडीचा घोडा अचानक अनावर झाला. बाकीचे ते दृश्य पाहून काय करावे या विचारातच गुंतले होते, पण नरेंद्रने तिथे त्याची समय सूचकता दाखवली. तो तडाख त्या गाडीकडे गेला आणि लगाम खेचून त्या घोड्याला चतुराईने आवरले. वय लहान असूनही त्याची बुद्धी तल्लख आणि अंगी धिटाई होती. त्याच्या या कृतीमुळे त्या बाईचे प्राण वाचले, एक अपघात टळला. विवेकानंद घोडेस्वारीत तरबेज होते, कारण त्यांच्या वडिलांनी खेळणी व पुस्तकांसोबतच त्यांना प्राण्यांचा लळा असावा म्हणून त्यांच्या बालपणी सोबतीसाठी घोडा घरी आणला होता. मुक्या जनावरांकडून खूप काही शिकण्यासारखे असते. आपण स्वतः नाना प्राण्यांकडून खूप शिकलो आहोत.
नरेंद्रच्या शेजारी एक आजोबा राहायचे. त्यांच्या अंगणात मोठं जुनं चिंचेचं झाड होतं. त्या झाडावर नरेंद्र व त्याचे मित्र रोज त्या झाडावर चढायचे, उतरायचे, पडायचे. त्याचे हे खेळ रोज चालू होते. त्या मुलांच्या त्या कर्कश आवाजाने व झाडाभोवती होणाऱ्या अधिकच्या कचऱ्यामुळे ते आजोबा वैतागले होते. म्हणून त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी एके दिवशी त्या सगळ्या मुलांना एकत्र बोलावले आणि गंभीर स्वरात सांगितले की या झाडावर एक भूत राहतो. जर तुम्ही या झाडावर असंच रोज चढ उतार करू लागलात तर तो तुम्हाला त्रास देईल. तो खूप वाईट भूत आहे. आजोबांच्या या सांगण्याने मुलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. सगळी मुले घाबरून कावरीबावरी झाली. त्यांनी त्या चिंचेच्या झाडावर इथून पुढे न खेळण्याचे ठरवले. पण नरेंद्र रोजच्याप्रमाणे आरामात झाडावर जाऊन बसला. त्याचे मित्र त्याला ओरडून सांगू लागले की झाडावर भूत आहे, पण हा ऐकेच ना. मित्रांच्या खाली उतरण्यासाठीच्या आग्रहावर नरेंद्र म्हणाला की या झाडावर जर भूत असते तर याआधी त्याने आपल्याला त्रास दिला नसता का? तुम्ही उगाच आजोबांच्या गोष्टींना घाबरत आहात. भूत वगैरे काय नसतं, सगळ्या अंधश्रद्धा आहेत. यावरून कळते की नरेंद्रकडे त्याच्या वयातील मुलांपेक्षा जास्त समज होती. तो चारेक गोष्टी अधिकच्या जाणून होता. तो दिशाभूल करणाऱ्या बातांना भुलत नव्हता. श्रोते हो, एकदा सहज त्यांचे वडील विश्वनाथ दत्त यांनी नरेंद्रला प्रश्न केला की तू मोठा होऊन काय बनणार? यावर त्याने गाडीवान होणार असल्याचे सांगितले. त्यांना हे उत्तर अपेक्षित नव्हते. मग आईने त्यांना श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीता सांगत असलेल्या चित्राकडे नेले आणि सांगितले की गाडीवान अवश्य हो, पण श्रीकृष्णासारखा बन. त्याने जसे सारथ्य केले होते त्या प्रकारे कर, आदर्श बन. स्वामी विवेकानंदांनी आईने सांगितलेल्या त्या वचनांचे पालन केले. शाळेत एके दिवशी एका खट्याळ मुलाच्या कृतीमुळे गुरुजींच्या रागाचा पारा चढला. त्यांनी मग चुकून नरेंद्रचा कान पिळत त्याला शिक्षा देण्यास सुरुवात केली. गुरुजी भानावर आले तेव्हा नरेंद्रच्या कानातून अक्षरशः रक्त वाहत होते. त्यांना त्यांची चूक कळली. ही गोष्ट मुख्याध्यापकांकडे गेली. त्यांच्यासमोर नरेंद्रने एकट्या गुरुजींची तक्रार करण्याऐवजी चूक ही गुरुजींसोबत त्या खोड्या करणाऱ्या मुलाचीही होती असं सांगून ही गोष्ट इथेच मिटवण्यास सांगितले. नरेंद्रच्या या वर्तनावरून गुरुजन आश्चर्य व्यक्त करू लागले. एकंदर सर्व रीतीने विचार करून तो बोलला होता. त्याच्या जागी कोणी दुसरा असता तर त्याने तक्रार केली असती, पण नरेंद्र वेगळा होता. तो चौफेर विचार करून सामंजस्याने कृती करायचा. परिस्थितीपूरक त्याचं उत्तर असायचं. मित्रांनो, तर या सगळ्या कथांमधून बालपणीच त्यांच्या अंगी असलेले विशेष गुणांचे दर्शन होते.
विवेकानंदांचे तेजस्वी व्यक्तिमत्व कसे घडत गेले, त्यांच्यावरचे संस्कार, सामाजिक, शालेय परिस्थिती या सर्व गोष्टी या कथातून उलगडतात. या कथागोष्टींनंतर पुढे त्यांच्या धार्मिक, सामाजिक, राजकीय विचारांविषयी तुम्ही ऐकणार आहात. त्यांचे सामाजिक व विज्ञानवादी विचार जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. श्रोते हो, स्वामी विवेकानंद विविध कलागुणात पारंगत होते. ते धार्मिक आणि समाजवादी होते. विज्ञानाचा त्यांनी पुरस्कार केला. विवेकानंदांना वेदांचा अभ्यास होता. त्यांना भगवद्गीता, उपनिषदे, जैन, बौद्ध, ईसाई ग्रंथ या साहित्यांमध्ये पांडित्य प्राप्त होते. पश्चिमी राष्ट्रात जाऊन त्यांनी हिंदू धर्माची माहिती दिली. त्यामुळे तेथील लोकांच्या विचारात परिवर्तन आले. वेदांच्या मदतीने रामकृष्ण परमहंसांच्या शिकवणीतून आणि स्वतःच्या अनुभवातून त्यांनी भारतीय लोकांना उपदेश केले. त्यांच्या मते वेद फक्त पंडित, साधू संन्याशांच्या वाचन पठणाचा विषय नाही, तर ते कौटुंबिक आणि सामाजिक जीवनासंबंधी मार्गदर्शन करणारे एक आदर्शशास्त्र आहे. जगभरात वेदांच्या प्रसाराने भारताचे वैभव वाढावे अशी त्यांची इच्छा होती. असं म्हटलं जातं की स्वामी विवेकानंद परदेश दौऱ्यावर गेले होते. त्यांचं एक कारण म्हणजे त्यांना लोकांची अंधश्रद्धा समूळ नष्ट करायची होती. त्यावेळी समुद्रप्रवास पाप आहे असे मानले जायचे. लोकांचा तो भ्रम त्यांना काढून टाकायचा होता. दुसरं कारण म्हणजे ते भारताच्या आध्यात्मिक विचारांची, वेदसंस्कृतीची पाश्चात्य देशांना ओळख करून द्यायची होती. मित्रांनो, स्वामीजी जवळजवळ धर्म आणि विज्ञान या दोन गोष्टीत फार कमी अंतर आहे असे म्हणत. या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत असं ते मानत नव्हते. त्यांचे दृष्टिकोन वैज्ञानिक, बुद्धिवादी होते. ते धार्मिक होते, पण त्यांचा धर्माकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वैज्ञानिक होता. धर्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टी व्यक्ती, समाज, देश यांच्या उद्धारासाठी किंवा भल्यासाठी आहेत अशीच त्यांची धारणा होती. विज्ञानवादी दृष्टिकोनामुळे ते अंधश्रद्धेला थारा देत नव्हते. देव पाहिलाय का असा तो प्रश्न करत होते. श्रद्धा त्यांच्या मनात होती, पण अंधश्रद्धा मुळीच नव्हती. त्यांची आई धार्मिक होती. ती विवेकानंदांना विविध katha सांगत असे. रामायण, महाभारतातील संस्कारी गोष्टी ऐकत ते मोठे झाले.
विवेकानंद धार्मिक कट्टरतेच्या विरोधात होते. स्वतःच्या धर्माला श्रेष्ठ मानून इतरांच्या धर्माला कमी लेखणे त्यांना पटत नसे. एकमेकांच्या धर्माविषयी आदर व्यक्त करणे ही धर्मपालनाची पहिली पायरी आहे. विविध धर्माविषयी सद्भाव असावा, धार्मिक संकुचितता नसावी. धर्माचे मूळ प्रेम, सेवा, दान, त्याग यात असते असे ते म्हणत. राजकीय क्षेत्रात ते स्वातंत्र्य आणि समानता यांना महत्त्वाचे मानत. समाजात जर विषमता असेल तर राजकीय क्षेत्रात स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकत नाही. एखाद्या देशात जर समाजाचे किंवा व्यक्तीचे शोषण होत असेल तर तिथे विकास अशक्य आहे. प्रत्येक व्यक्तीला धन, ज्ञान, शिक्षण या गोष्टी मिळण्याचे समान स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. उपनिषदात शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक स्वतंत्रतेचे समर्थन केले आहे याची ते आठवण करून देतात. विवेकानंदांनी कधी इतर धर्म, राष्ट्र किंवा भाषा यांचा अनादर केला नाही. तत्कालीन सामाजिक समस्यांवरही त्यांचे विचार व्यक्त होतात.